नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये विविध भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांची शेती पिकं ही पाण्याखाली गेली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतला गेला. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना मागच्या दीड ते दोन महिन्यांपासून एक प्रतीक्षा आहे की राज्य सरकार तातडीनं आम्हाला जी काही मदत निधी आहे ती देईल आणि आर्थिक मदत करेल, त्यातनं शेतकऱ्यांना काहीसा या दुःखातनं, या संकटातनं सावरायला काहीसा आधार मिळेल. परंतु राज्य सरकारनं या संदर्भात वारंवार उशीर केला. आता मात्र राज्य सरकारनं दोन जी आर काढून राज्यातील चार जिल्ह्यांमध्ये जी काही अतिवृष्टी झालेली होती, पूरपरिस्थिती होती आणि त्यामुळे जे काही खरीप पिकांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठी मदत निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग यामध्ये कोणते चार जिल्हे आहेत, त्यासोबतच या भागातील या चार जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे आणि ही कोणत्या कालावधीसाठीची मदत असणार आहे, या सगळ्या प्रश्नांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात राज्याच्या विविध भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. साधारणतः ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जर का मिळून बघितलं तर आता तो आकडा नुकसानीचा चोवीस लाख हेक्टरवरती पोहोचलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा खरीप हंगाम हा बहुतांश अडचणीत आलेला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं मदत करणं अपेक्षित होतं आणि त्या संदर्भातच राज्य सरकारनं आता निर्णय घेतलेला आहे. आपण यावरती वारंवार बोलत आहोत. राज्य सरकारनं जे काही दोन शासन निर्णय प्रसिद्ध केलेले आहेत त्यामध्ये नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या चार जिल्ह्यांचा समावेश आहे. एक अर्थात यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा आहे आणि दुसरा आहे पुणे विभागातील जिल्हा, त्यामध्ये आहेत सातारा आणि सांगली. छत्रपती संभाजीनगर विभागातील दोन जिल्हे आहेत, परभणी आणि नांदेड. या शासन निर्णयात नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे ते थोडंसं सविस्तर समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. छत्रपती संभाजीनगर या विभागातील नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं शेती पिकांचं, त्यासाठी राज्य सरकारनं एकट्या नांदेड जिल्ह्यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हणजेच सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांसाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे आणि त्या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा अठरा सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील जे काही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती त्या शेतकऱ्यांना जवळपास आता त्यांचा निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता यामध्ये आपण जसं वारंवार बोलतोय की राज्य सरकारनं निविष्ट अनुदान जे असेल किंवा आर्थिक मदत जी असेल त्याचे जे काही निकष होते ते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचा माहोल सगळा आटोपल्यानंतर बदललेले होते. त्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना म्हणजे या शेतकऱ्यांना सुद्धा जी काही मदत मिळणार आहे ती दोन हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे आणि जे काही दराचे निकष आहेत ते दोन हजार तेवीसचे जे काही निकष होते त्यानुसार हा मदत निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्थातच तुटपुंजी मदत मिळणार आहे हेही स्पष्ट आहे. आता आपण दुसरा शासन निर्णय सुद्धा समजून घेऊया. या शासन निर्णयामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील परभणी जिल्ह्याचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी राज्य सरकारनं भरपाई देण्याचा निर्णय किंवा मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या ही दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस इतकी आहे. तर या बाधित शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार रुपयांचा निधी हा शासन निर्णयाच्या मार्फत मंजूर केलेला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी असणार आहे. यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यांचा कालावधी आणि या तीन महिन्यांसाठी जे काही विभागीय आयुक्तांनी प्रस्ताव पाठवलेले होते त्या प्रस्तावानुसार याला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता जो काही उर्वरित भाग आहे त्यामध्ये पुणे विभाग आहे आणि त्यामध्ये सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यांसाठी अतिवृष्टीग्रस्त भागांमध्ये तेरा हजार सहाशे सतरा बाधित शेतकऱ्यांसाठी सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्याचा निर्णय शासन निर्णयाच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एकशे छत्तीस कोटी आणि दुसरीकडे पाचशे त्रेपन्न कोटी असा मिळून निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या चार जिल्ह्यातील जमा होणार आहे. आता त्यासाठीची जी काही प्रक्रिया असेल ती पुढच्या काळात सुरूच होईल. जर का आपण बघितलं राज्यामध्ये तर एकूण तीस जिल्ह्यांमध्ये तीस जिल्ह्यांमध्ये नुकसान हे झालेलं आहे आणि त्यापैकी फक्त चार जिल्ह्यांमध्ये जिथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं त्या भागातीलच आर्थिक निधी हा राज्य सरकारनं वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं राज्यातील उर्वरित भागामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याची मदत किंवा त्याचं जे काही अनुदान आहे ते राज्य सरकार कधी जमा करणार हा खरा तर कळीचा मुद्दा आहे. कारण राज्य सरकार अशा प्रकारे टप्प्याटप्प्यानं जे काही शासन निर्णय प्रसिद्ध करतं त्यातनं पंचनामे किती क्षेत्राचे झालेत हे कळतं, परंतु जी काही मदतीची खरी आवश्यकता असते त्या शेतकऱ्यांना या प्रक्रियेतनं वगळलं जातं की काय अशी शंकाही शेतकरी उपस्थित करतात. आणि त्यामुळेच आता राज्य सरकार या उर्वरित जिल्ह्यांसाठी नेमका निधी कधी देणार आहे? काहीतरी निधी जर का आपण सुरुवातीला दिला तर शेतकऱ्यांना मदत होईल याची जाणीव राज्य सरकारला असायला हवी आहे, परंतु राज्य सरकार अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं हा निधी देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा सुद्धा एक प्रकारे यामध्ये संताप शेतकरी व्यक्त करतायत की आम्हाला जी काही निधी हवा आहे तो तुम्हाला जर का द्यायची असेल मदत तर ती एक रकमी द्या, जेणेकरून आम्हाला सणासुदीच्या काळात तरी त्याची मदत होईल किंवा थोडासा आधार मिळेल. आता एकूण जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये अजूनही विविध भागांमध्ये अतिवृष्टीचा तडाखा हा सुरूच आहे आणि त्यामुळे शेती पिकांचं नुकसान जे काही होतंय त्याचा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम आता कुठेतरी धोक्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारनं संवेदनशीलता दाखवून शेतकऱ्यांना तातडीनं मदत ही जी काही उर्वरित जिल्हे आहेत त्या शेत त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना सुद्धा मदत द्यावी अशा प्रकारची मागणी केली जाते. एकीकडे विरोधी पक्षाकडनं अशी मागणीही केली जाते की राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना तातडीनं पन्नास हजार रुपयांपर्यंतची मदत द्यावी अशी मागणीसुद्धा विरोधी पक्षांकडून केली जाते. आता राज्य सरकार यावरती काय भूमिका घेईल, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.